भुजबळ साहेबांविषयी.
असं आहे की अर्थात भुजबळांचे काही गुण हे ते बंडखोर आहेत. एका छोट्या समाजातनं आलेला माणूस, अत्यंत गरिबी बघितलेला माणूस आज ह्या लेवलला गेला आहे. काही कौतुकास्पद गोष्टी आहेत भुजबळांमध्ये.
पण आत्ता जेव्हा मा- महाराष्ट्रामध्ये खरं तर आरक्षणाचा जे एक वणवा पेटलाय आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं विचार केला, विशेषतः मराठा आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये एकीकडे जरांगे पाटील आणि दुसरीकडे छगन भुजबळ साहेब असा एक या दोन गोष्टी सातत्यानं सुरू आहेत. आणि हे सगळं सुरू असताना महाराष्ट्रासमोरचे जे काही प्रश्न असतील, म्हणजे स्पर्धा परीक्षांच्या निकालाचा विषय असेल, बेरोजगारीचा प्रश्न प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या समस्या असेल, हे सगळं कुठेतरी झाकोळलं गेलंय. आणि मीडियाचा जो अवधी आहे, ज्याला आपण वेळ देणं म्हणतो, हा सर्वात जास्त या मुद्द्याला, यामध्ये भुजबळ साहेबची भूमिका मांडतायत, याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
भुजबळ साहेबांची भूमिका अतिशय चुकीची आहे. दोन समाजाला, दोन जातींना समोरासमोर उभं करणं हे प्रगल्भ नेतृत्वाचं कामच नाही. नेहमी लक्षात ठेवा की दंगलीत जळतात त्या फक्त गरिबांच्या झोपड्या, श्रीमंतांचे इमले जळत नाहीत. भुजबळ साहेब पोलीस प्रोटेक्शनमध्ये राहणार आणि कुठल्या तरी नाशिकच्या दूरच्या गावामध्ये आगी लागणार, हे आपण नाही करायचं. आणि मी हे स्पष्टपणाने सांगतो की हे सगळे विषय, बेरोजगारी, स्पर्धा परीक्षा, भ्रष्टाचार, गोंधळलेलं सरकार, या सगळ्या गोष्टी बाजूला राहाव्यात म्हणून तर भुजबळांना ही सुपारी आहे,
हम्म.
म्हणून तर भुजबळांना ही सुपारी आहे. भुजबळ बोलत नाही आहेत, भुजबळ पोपट झालेत. मी थोडंसं जास्त बोलत असेन आज कदाचित, पण मला हे कुठे बोलता येत नव्हतं म्हणून मी शांत होतो. हे बोलणं चांगलं दिसतं का तुम्हाला? तुमचे हात कोणी थांबवलेत म्हणजे काय म्हणायचं? तुम्ही हातात दगड घ्या ना मारा एकमेकांना. अरे गांधींकडनं काही शिकलो की नाही आपण? दंगल चालू असताना हा माणूस मध्ये उभा राहून सांगायचा थांबवा, आणि लोक दगड खाली टाकून द्यायची. या महाराष्ट्राने एस एम जोशी बघितलेत. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एका इन्स्पेक्टरला मारायला येणाऱ्या मॉब समोर एस एम जोशी उभे राहिले आणि पहिले म्हणा मला मारा, नंतर इन्स्पेक्टरला. मॉब मागे गेला. ते लढायचे दिवस होते, तेव्हा लढत होता महाराष्ट्र, रक्त सांडत होतं महाराष्ट्रामध्ये. पण त्याही स्थितीत एस एम जोशी सारखे नेतृत्व निर्माण झालं ना महाराष्ट्रात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.